ओलं नारळ प्रत्येकाच्या घरात असतं की नाही माहीत नाही, परंतु सुकं खोबरं प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच असतं आणि या सुक्या खोबऱ्याचे फायदे आपल्या शरीराला खूप सारे आहेत. म्हणूनच तर मी आज बनवतीये महाशिवरात्री विशेष उपवासाला चालणारे फक्त 2 साहित्य वापरून 10 मिनिटात तयार होणारे खुसखुशीत असे खोबऱ्याचे लाडू.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय महाशिवरात्री विशेष आणि उपवासाला चालणारे फक्त 2 साहित्यांमध्ये झटपट तयार होणारे लाडू. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत, जास्त काही वेळ फापट पसारा लागत नाही आणि त्याहूनही जास्त हे पौष्टिक आहे. मायग्रेनचा त्रास असेल, डोळ्यांचा त्रास असेल तर तुम्ही हे लाडू वर्षभरात केव्हाही बनवून खाऊ शकता. सुक्या खोबऱ्यापासून बनवत असल्यामुळे नक्कीच हे जास्त काळापर्यंत देखील टिकतात. चला तर मग लगेचच या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला सुकं खोबरं छान असं किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर किसण्याचा कंटाळा येत असेल, मिक्सरला बारीक दळून घेतलं तरी देखील चालणार आहे. लाडू अचूक बनण्याकरिता या ठिकाणी साहित्य परफेक्ट मापात घेणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे मी हा खोबऱ्याचा किस या कपाने मोजून बघतीये तर साधारणतः 2 कप अगदी हलकंसं प्रेस करून घेतलाय. जर वजनी प्रमाण हवं असेल तर साधारणतः 300 ग्रॅम खोबरं होतं. सुक्या खोबऱ्यामध्ये फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे हाडांच्या बळकटीकरिता, स्किन प्रॉब्लेम, त्यासोबत मायग्रेन, डोळेदुखीच्या त्रासाकरिता अगदी हे खोबरं फायदेशीर असतं. सोबतच हे शरीराला थंडावा देणारा असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर याचं सेवन आवर्जून करावं. लगेच आपण साखरेचा पाक बनवून घेऊयात. त्याकरिता ज्या कपाने मी खोबरं मोजून घेतलं होतं त्याच कपाने 1 कप वजनी प्रमाणात 200 ग्रॅम साखर घेतली आहे. ही कढाईमध्ये एकसारखी पसरवून टाकली. आता यामध्ये घालूयात अर्धा कप पाणी, म्हणजेच साखर बुडेल इतकं पाणी वापरायचंय. घेतलेल्या साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण अगदी अचूक असावं हे मात्र लक्षात असू द्यात. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही वाटी संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता सेट करून घ्यावी. आता गॅस फुल केलाय आणि या साखरेला पाण्याला उकळी काढून घेते. बघा, आपल्या साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे. गॅस कमी करूयात आणि लगेच यामध्ये चमचाभर दूध टाकूयात. दूध टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण मी या ठिकाणी साखरेतील पूर्णतः घाण किंवा मळी काढून घेतेय, ज्यामुळे पाक अगदी पांढरा शुभ्र तयार होतो. जरा वेळातच साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर बघा वरवर किती सारी घाण म्हणजेच साखरेची मळी आलेली आहे. आता ही आपण चहा गाळण्याच्या गाळणीने काढून घेऊयात. साखर पूर्णतः विरघळल्यानंतर ज्या वेळेला पहिली उकळी येते ना त्याच वेळेला लगेचच यामध्ये दूध टाकलं की पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची. या पद्धतीने संपूर्ण मळी निघून येते, म्हणजे संपूर्ण घाण निघून येते. बघा आपला पाक किती छान असा पांढरा शुभ्र तयार झाला आहे. या लाडूंकरिता आपल्याला अजिबात याचा पाक बनवून घ्यायचा नाहीये, फक्त चिकटसर आपलं या साखरेचं पाणी तयार झालं की लगेचच आता यामध्ये टाकूयात हे किसून घेतलेलं संपूर्ण खोबरं.
तर बघा, गुलाबजामला आपण जेवढा चिकटसर पाक तयार करतो ना, अगदी त्यापेक्षा थोडासा जास्त चिकटसर मी हा पाक बनवून घेतला आणि लगेचच या खोबऱ्याचा किस यामध्ये टाकलाय. आता पटापट हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. फक्त 2 साहित्यांमध्ये आपले पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. अगदी वेळही फार जास्त लागत नाही, पाकही बनवायचं टेन्शन नाहीये, त्यामुळे चुकण्याची तर अजिबात भीती नाहीये. हे सुकं खोबरं आपण अगोदर भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे आता जरा वेळ या पाकामध्येच छान असं शिजवून घ्यायचंय. जोपर्यंत आपलं मिश्रण या कढईतून थोडंसं सेपरेट सुटायला लागत नाही किंवा हलकंसं घट्टसर वाटत नाही तोपर्यंत. आपलं लाडूंचं मिश्रण तर तयार झालेलं आहे. याच मिश्रणात लगेचच तुम्ही लाडू बनवू शकता, पण हे लाडू आणखी जास्त पौष्टिक व्हावे, छान दिसावे याकरिता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. 1 चमचा काजू आणि बदामाचे काप घेतले, 1 चमचा मनुका घेतलाय आणि त्यासोबत पाव चमचा फक्त इलायची पूड टाकतीये. जर तुम्ही उपवासाला इलायची पूड खात असाल तर ही आवर्जून वापरा, यामुळे लाडूंना टेस्ट जास्त छान येते. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता काही जणांना साखर वापरलेली आवडत नाही तर त्यांनी या ठिकाणी गूळ वापरला तरी देखील चालणार आहे किंवा गूळही वापरायचा नसेल तर तुम्ही खडे साखरेचा देखील वापर करू शकता. संपूर्ण साहित्यांचं प्रमाण अगदी ह्याच पद्धतीने राहील. हे मिश्रण मी एकदम कमी गॅसवर छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि आता मिश्रण एका साईडला करून घेतलं तर बघा यामध्ये अजिबात पाण्याचा अंश दिसत नाहीये. आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. लगेच हे एका ताटामध्ये काढून घेऊयात, कारण कढाई फारच गरम आहे आणि हे मिश्रण कढाईमध्ये जर ठेवलं ना तर ते लवकर थंडही होणार नाही आणि त्याचसोबत खूप जास्त कोरडंही बनेल, मग आपले लाडू देखील व्यवस्थित वळले जाणार नाही. तर बघा आपल्या कढाईला अजिबात मिश्रण चिकटलं नाही, एवढं हे व्यवस्थितरित्या निघालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यासोबत थोडंसं साजूक तूप लावायचं. पाणी लावल्यामुळे हाताला चटके बसणार नाही आणि तूप लावल्यामुळे मिश्रण हातांना चिकटणार नाही. लगेच याचे छोटे छोटेसे लाडू बांधून घेऊयात. हे मिश्रण ना हलकसं गरम आहे तेच याचे लगेच लाडू बांधायला घ्यायचे, यामुळे ते पटकन वळले जातात, बांधले जातात. बघा किती सहजतेने आपला हा लाडू वळला गेला आहे, बांधला गेलाय, मस्त असा गोल गरगरीत तयार झाला. तुम्हाला हे लाडू आता थोडेसे ओलसर वाटत असेल, परंतु हे अगदी 10 ते 15 मिनिटात लगेचच सुकायला सुरुवात होते, कोरडे होतात. त्यामुळे ओलसर मिश्रण आहे तेच लगेचच याचे लाडू बांधायला घ्यायचे. तुम्ही या अगोदर बऱ्याचदा ओल्या नारळाचे लाडू बनवले असतील, खाल्लेही असतील, परंतु ओल्या नारळाचे लाडू ना जास्त काळापर्यंत टिकत नाही. त्या तुलनेमध्ये हे सुक्या नारळाचे लाडू थोडे जास्त काळापर्यंत टिकू शकता, त्यामुळे तुम्ही मधल्या वेळेत खाण्याकरिता देखील हे बनवून ठेवू शकता. त्यासोबत तुमची मुले जर हॉस्टेलला असतील तर त्यांना देखील नक्कीच बनवून देऊ शकता.
तर बघा आपला शेवटचा लाडू देखील किती सहजतेने व्यवस्थित असा बांधला जातोय. अजिबात मिश्रण कोरडं झालेलं नाहीये आणि जरीही तुमचं मिश्रण कोरडं झालंच तरी देखील हे तुम्ही साहित्य पुन्हा एकदा हलक्याशा गरम कढाईमध्ये थोडा वेळ टाकलं की पुन्हा एकदा याला थोडंसं पाणी सुटतं आणि मग तुम्ही हे लाडू बांधू शकता. किती मस्त गोल गरगरीत आपले संपूर्ण लाडू बांधून तयार झाले आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये मध्यम साईजचे 10 ते 12 लाडू आरामशीर तयार होतात. त्यामुळे तुम्ही उपवासाच्या आदल्या दिवशी देखील हे लाडू नक्कीच बनवून ठेवू शकता. वा किती मस्त गोल गरगरीत आणि आतून खुसखुशीत आपला हा लाडू तयार झालेला आहे. अजिबात चिवट किंवा ओलसरही नाहीये. एकदम मस्त आणि खुसखुशीत झालाय. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आजची ही साधी सोपी कमी फापट पसाऱ्यात तयार होणारी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.